आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. जामनेरच्या 5 वर्षीय उम्मेअम्माराचा पहिला रोजा पूर्ण. मुस्लिम बांधवांच्या पवित्र अशा रमजान महिन्याला सुरुवात झाली असून ईश्वराप्रती आपली श्रद्धा ठेवून रोजे उपवास ठेवले जातात. इस्लाममध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात, हज असे 5 प्रमुख तत्त्वे आहेत. यात प्रत्येकाने रोजा ठेवणे बंधनकारक आहे. मोठ्यांसह लहान लहान मुले मुली सुद्धा रमजानचे उपवास करतात. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असूनही एवढ्या रखरखत्या तापमानात सुद्धा शहरातील 5 वर्षीय उम्मे अम्मारा या बालिकेने पहिला रोजा पूर्ण केला. सकाळी 5 वाजल्यापासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत अन्नाचा एक कण किंवा पाणी न पिता उपाशी पोटी राहून तिने अल्लाह ईश्वराप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. एवढ्या कमी वयात आपल्या जीवनाचा पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल आजी आजोबा, आई वडील व नातेवाईक यांनी तिचं अभिनंदन करून कौतुक केलं.